सिपोरा बाजार येथील सरपंचपदी साळूबाई रगडे यांची बिनविरोध निवड. भाजपा अल्पसंख्याक सेलचे ज्येष्ठ नेते मोहम्मद शफीभाई यांनी केला नवनिर्वाचित सरपंचाचा सत्कार. भोकरदन तालुक्यातील सिपोरा बाजार ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी साळूबाई रगडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. तत्कालीन सरपंच मंदा दाभाडे यांनी राजीनामा दिल्यामुळे गुरुवार दिनांक अकरा जानेवारी रोजी सरपंच निवडीसाठी विशेष बैठक घेण्यात आली. पंचायत समितीचे कृषी विकास अधिकारी अमोल आरन यांच्या अध्यक्षतेत घेण्यात आलेल्या या बैठकीत सर्वानुमते साळूबाई रगडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ही निवड होताच भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक सेलचे ज्येष्ठ नेते मोहम्मद शफीभाई सिपोरेकर यांनी नवनिर्वाचित सरपंच, उपसरपंचासह ग्रामपंचायत सदस्यांचा पुष्पहार व पेन देऊन सत्कार केला व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी उपसरपंच बी एन कड, शेख हाकीम, मनोज कड, मंदा दाभाडे, फौजिया मिर्झा, लताबाई कड, रुक्मणबाई कड, ग्राम विकास अधिकारी बालाजी सरोदे, मंडळ अधिकारी बाळासाहेब थोरात, तलाठी राजाराम जायभाये, लालूभाई, माजी सरपंच विनायक कड, माजी जिल्हा परिषद सदस्य तात्याराव रगडे, पंडित रगडे, एम डी कड, मोहसिनभाई, अकबरभाई, माजी पंचायत समिती सदस्य विजय कड यांच्यासह गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.